मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय ठरली. ही योजना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये गेम चेंजर ठरली आणि महायुती सरकारची पुन्हा सत्ता आल्याचं बोललं जात आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. लाडक्या बहिणींना आता एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे. कोणत्याही क्षणी पंधराशे रुपयांची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये राज्य सरकारकडून देण्यात येत असतात. पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट डीबीटी मार्फत पैसे जमा होत असतात. आजपर्यंत एकूण नऊ हप्ते लाडक्या बहिणींना देण्यात आले आहेत. आता एप्रिल महिन्याचा म्हणजेच दहावा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयाच्या आणि या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये जमा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवून योजनेतून नाव कमी करण्यात येईल. दर महिन्याला अपात्र महिलांच्या संख्येत वाढ होत आहे. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाहीये. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.